आपल्या मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपण घोडी पाडवा स्पेशल थाळी बघतोय त्या पहिले तुम्हाला सर्वांना घोडी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा आपण इथे संपूर्ण थाळी बनवून तयार केलेली आहे खूप छान आणि टेस्टी बनते ही थाळी आपल्या गावाकडे बनवली जातात त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू शेगड्याची पूजा करून घेऊ बघा आता आपण पहिले गोडाचा पदार्थ करून घेऊ मी इथे खीर करते आहे त्याच्यासाठी मी इथे चार पाच इलायची टाकलेली आहे हिरवी इलायची छोटी आणि थोडेसे तांदूळ टाकलेले ते तुम्ही तांदूळ दळून न घेता असे पण टाकू शकता पण आमच्या घरात दळलेले तांदूळ आवडतात म्हणून मग मी दळून घेते तूप घेतलेले चमचाभर भर चांगलं गरम झालेलं आहे आता त्याच्यामध्ये मी हे वाटलेले तांदूळ घालते पाणी टाकायचं मग आता मी याच्यामध्ये दूध टाकते छान अशी उकळी आलेली आहे दूध टाकते मी दूध टाकल्यानंतर मग किशमिश काजू बदाम थोडेसे असे हे करून घेतले तुम्ही साखर चवीनुसार आता हे छान उकळू द्यायचं आपल्याला आता मी ते डाळ शिजेल टाकते तुरीची डाळ ही आपल्याला वरण बनवायचं आहे एक वाटी डाळ घेतलेली होती छोटी वाटी आहे हे शिजवून घेऊ आपण ते आपली खेळ मस्त अशी झालेली आहे बघा मस्त झालेली आहे आता मी याच्यामध्ये केशरचं दूध घालते ऑप्शनल आहे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता छान कलर येतो याच्याने म्हणून मीठ घालते आपली खीर बनवून तयार आहे मी आता ते उतरवून घेते आता आपण डाळीला फोडणी देतोय मी तर मोरी टाकते मोरी जिरं छान तडतडू यायचं आहे तर गॅस बंद केला होता मी कारण पातीला हिशोब पातळी धुळून जाईल त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालतोय कधी पत्ता ही पद्धत आहे ना आमच्या गावाकडे बनवता एकदम तशीच बनवून दाखवते मी तुम्हाला थोडासा आहे आपण याच्या चवीनुसार मीठ टाकू आणि थोडीशी कोथंबी टाकून द्यायची तर पाण्याला उकळी आलेली आता आपण भात बनवून घेतोय तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आता आपण इथे बटाट्याची पिवळी भाजी करतोय सुकी मोहरी टाकते मी पहिले जिरं कढी पाहिली मिरची आणि कांदा कांदा जर तुम्ही खात नसाल तर किप केला तरी चालेल छान परतवून घ्यायचं आता आपल्याला हे इथे कांदा छान असा परतून झालेला आता याच्यामध्ये हळद घालते मी छान परतवून घ्यायचं आणि मग आता आपण हे बटाट्याचे काप टाकून घ्यायचं परतवून घ्यायचं आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथंबीर इथे आपली बटाट्याची सुटकी भाजी बनवून तयार आहे तर बघा इथे आता मी तळण काढून घेते वडे तळून राहिले वडे म्हणजे बाजरीचे पापड आमच्याकडे याला बिवडे बोलतात बघा गरमागरम मस्त पुरी तम्म फुगलेल्या आहेत मस्त छान पुऱ्या बघा आपल्या इथे गुढी पाडव्याचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे बघा इथे पूर्ण थाळी बनवून गावाकडे बनवतात त्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपण लवकर भेटू पुढच्या रेसिपीला तोपर्यंत नमस्कार